Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
मतदारांना हवा सुशिक्षित उमेदवार, रश्मी बिसेन यांना वाढता जनाधार. भद्रावती नगरपालिका निवडणूक, प्रभाग चौदा. भद्रावती नगर परिषदेच्या निवडणुकीची तारीख जाहीर झाली तशी मतदार व उमेदवारांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. शहरातील महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या प्रभाग क्रमांक चौदा कडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहेत. तीन जागा असलेल्या या प्रभागात सर्वसाधारण महिला, ओबीसी महिला आणि एसटी महिला असे आरक्षण आहे. तिन्ही जागांवर महिला उमेदवार असल्याने या प्रभागातील महिला वर्गात कमालीचा उत्साह दिसून येत आहे. या प्रभागातील मतदारांना सुशिक्षित व कार्यक्षम उमेदवार हवा आहे. त्यामुळे या प्रभागात उच्चशिक्षित उमेदवारांचे प्राबल्य राहणार असे दिसून येत आहे. या पार्श्वभूमीवर येथील सुशिक्षित असलेल्या रश्मी विक्रांत बिसेन यांना संभाव्य उमेदवार म्हणून पहिली पसंती दिसत असून त्यांच्या मागे वाढता जनाधार असल्याचे मतदारांच्या चर्चेतून दिसून येत आहे. रश्मी बिसेन या शहरातील सामाजिक व शैक्षणिक कार्यात सतत अग्रेसर असणाऱ्या सामाजिक कार्यकर्ते विक्रांत बिसेन यांच्या अर्धांगिनी आहेत. रश्मी विक्रांत बिसेन यांना या प्रभागातून उमेदवारी मिळाल्यास त्यांना विजयाची संधी मिळणार असे मतदारांच्या चर्चेतून दिसून येत आहे. रश्मी विक्रांत बिसेन यांचे शिक्षण बीई, एम टेक इतके झाले असून त्या शहरातील श्री साई इंजिनिअरिंग महाविद्यालयात प्रोफेसर म्हणून कार्यरत आहेत. इनरव्हील क्लब तथा रोटरी क्लबच्या माध्यमातून त्या जनसेवेशी जुळलेल्या असून त्या माध्यमातून त्यांचे समाजसेवेचे कार्य निरंतर सुरू आहे. युथ अगेन्स्ट करप्शन अँड बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून त्या जनसामान्यांमध्ये जनजागृतीचे कार्य करीत असून एक सुजाण व जागत नागरिक निर्माण करण्याची त्यांची धडपड सुरू आहे. याशिवाय श्री स्किल एज्युकेशनच्या माध्यमातून सुशिक्षित व आदर्श विद्यार्थी घडविण्यासाठी त्या सतत प्रयत्नशील आहे. शिक्षण व समाजसेवा या क्षेत्रात अग्रेसर असलेल्या रश्मी बिसेन या सध्यातरी पात्र व आदर्श भावी उमेदवार म्हणून पुढे येताना दिसत आहे. त्यामुळे या प्रभागात आदर्श भावी उमेदवार म्हणून मतदारांमध्ये त्यांची चर्चा आहे. रश्मी बिसेन यांनी प्रभाग क्रमांक चौदा मधून भाजपकडे उमेदवारी मागत भाजपकडून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांना भाजपतर्फे उमेदवारी मिळाल्यास या निवडणुकीत सदर प्रभागातून भाजपचे पारडे निश्चितपणे जड होणार आहे. सध्या उमेदवारांची भाजपकडून चाचपणी सुरू आहे. त्यासाठी या प्रभागासाठी भाजपतर्फे मुलाखतीही घेण्यात आल्या आहेत. रश्मी विक्रांत बिसेन यांना ही उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता असल्याने त्यांना ही उमेदवारी मिळाल्यास येथे भाजपच्या विजयाची शक्यता निर्माण होईल असे राजकीय जाणकारांना वाटते. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.